आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी समोर येते सोलापुरातून. सोलापुरामध्ये मराठा समाजाच्या बैठकीत तुफान राडा झालाय. अमोलराजे भोसले यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केल्यानं समर्थक भडकले. प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक निषेधार्थ ही बैठक सुरू होती आणि या बैठकीत मोठा राडा झालाय. मराठा समाजाची ही बैठक सुरू होती. सोलापुरात या बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झालेली आहे, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक होती, मात्र या बैठकीत राडा झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी,
हॅलो,
हा रवी, राडा झालेला आहे या बैठकीमध्ये, अधिक माहिती.
निश्चितच जगदीश, मराठा समाजाची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झालेल्या हल्ल्याप्रकरणी बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला अक्कलकोटचे जन्मेजय राजे भोसले आहेत ते सुद्धा आले होते, अमोल राजे भोसले सुद्धा आले होते. बैठकीमध्ये गैरसमज निर्माण झाल्याने अमोल राजे भोसले यांना एका मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एकेरी भाषेत बोलल्यामुळं अमोल राजे भोसले यांचे कार्यकर्ते खवळले आणि दोन्ही समाजामध्ये जे आहे ते हाणामारी सुरू झाली आणि त्यामुळे बैठकीत मोठा राडा झाला. पोलीस घटनास्थळी आले, त्यानंतर या बैठकीवर आता थोडंफार नियंत्रण आलेलं आहे. जगदीश.
धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल. तर मराठा समाजाच्या बैठकीमध्ये हा राडा झालेला आहे. भोसले यांचे समर्थक भडकले आणि त्यानंतर हा राडा झालाय. अमोलराजे भोसले यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केल्यानं, त्यांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे त्यांचे समर्थक भडकले आणि त्यानंतर राडा झाला. सोलापुरात मराठा समाजाची ही बैठक होती, या बैठकीत राडा झालाय. ही बैठक आयोजित केली होती प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झाली होती, त्याचा निषेध करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये पुढील रणनीती ठरणार होती, मात्र या बैठकीत तुफान राडा झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. या बैठकीत राडा झालेला आहे. अमोलराजे भोसले यांचे कार्यकर्ते समर्थक हे चिडले आणि त्यानंतर हा राडा झाला. एका कार्यकर्त्याने, एका मराठा समाजाच्या कार्यकर्त्यानं अमोलराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला आणि त्यानंतर अमोलराजे भोसले यांचे समर्थक चिडले आणि त्यानंतर हा राडा झालाय. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत या ठिकाणी शांतता प्रस्थापित केली आहे. सोलापुरात या बैठकीचं आयोजन केलं होतं. मराठा समाजाची बैठक होती. अक्कलकोटमध्ये गायकवाड यांच्यावर शाईफेक झाली होती, त्यानंतर त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर सुद्धा उमटले होते. राज्यात ठिकठिकाणी मराठा समाज आक्रमक झाला होता आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी, पुढील रणनीती ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक सोलापुरात आयोजित केली होती. या बैठकीमध्ये अमोलराजे भोसले यांच्याबाबत एकेरी उल्लेख केला गेला आणि त्यानंतर हा राडा झालेला आहे. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत या ठिकाणी शांतता प्रस्थापित केलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय सोलापुरातील बैठकीमधील आहेत. मराठा समाजाची बैठक होती आणि या बैठकीत हा तुफान राडा झालाय. अमोलराजे भोसले हे या बैठकीला उपस्थित होते. एका मराठा कार्यकर्त्यांनी अमोलराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला आणि त्यानंतर त्यांचे समर्थक भडकले आणि त्यानंतर हा राडा झालाय. प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शाईफेक झाली होती. या शाईफेकचा निषेध करण्यासाठी, या घटनेचा निषेध करण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं गेलं होतं. या बैठकीत या विषयासंदर्भात चर्चा होत होती, पुढील रणनीती ठरवण्याचं सुरू होतं आणि या सर्व पार्श्वभूमीवर या बैठकीतच राडा झालाय.